महाराष्ट्राच्या राजकारणात आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं वारं वाहू लागलं आहे आणि त्या ओबीसीच्या संदर्भातील काल जे सुप्रीम कोर्ट आहे त्यांनी देखील ओबीसीच्या आरक्षणानुसारच निवडणुकीस घेण्याचं सांगितलेलं आहे. यासाठी निवडणुकांसाठी सर्व राजकीय पक्षांनी आता मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाने देखील ओबीसी मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी एक नवी रणनीती आखली आहे. पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी जनजागृती मंडल यात्रा देखील काढण्यात येणार आहे. या यात्रेचा शुभारंभ 9 ऑगस्ट 2025 रोजी nagpur येथून होणार आहे. या यात्रेद्वारे ओबीसी समाजाला त्यांच्या हक्कांबाबत जागृत करणे आणि मंडल आयोगाच्या अंमलबजावणीचं महत्त्व जनतेपर्यंत पोहोचवणं हा मुख्य उद्देश आहे. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजेच पवार गट यांनी या ओबीसीसाठी मंडळ आयोगाच्या माध्यमातून sharad pawar यांनी कशा प्रकारे मदत केली, प्रयत्न केले आणि त्यांच्यामुळेच ओबीसी समाजाला खऱ्या अर्थानं आरक्षण मिळालं हे आता मतदारांना किंवा ओबीसी समाजाला सांगितलं जाणार आहे. तसंच विरोधी पक्षांनी कसा यामध्ये खोडा घातला किंवा कुरघोडीचे राजकारण केले असे अनेक मुद्दे यातून मांडून पवार यांनी कशा पद्धतीनं ओबीसी समाजासाठी काम केलं हे सांगितलं जाणार आहे. यामुळे येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत यामुळे कोणत्या पक्षाला कसा फायदा होतो हे पाहावे लागणार आहे आणि कशा प्रकारे राजकीय रणनीती सगळेच पक्ष आखतात हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते सलील देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार sharad pawar 9 ऑगस्ट रोजी nagpur दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात ते पक्षाच्या ओबीसी सेलच्या ओबीसी जनजागृती मंडल यात्रेत किंवा मंडळ यात्रेला हिरवा कंदील दाखवणार आहेत. ही यात्रा Vidarbha तील 11 जिल्ह्यांमधून सुरू होऊन टप्प्याटप्प्याने राज्यातील प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यांपर्यंत पोहोचणार आहे. या यात्रेद्वारे sharad pawar यांनी मुख्यमंत्री असताना देशात प्रथमच मंडल आयोग लागू करून ओबीसी समाजाला आरक्षणाचा लाभ मिळवून दिल्याचं स्मरण जनतेला करून देण्याचा एक विशेष असा प्रयत्न पुन्हा एकदा होणार आहे. सलील देशमुख यांनी सांगितलंय की मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमुळे राज्यातील ओबीसी समाजाच्या जीवनात सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन देखील घडलंय. तसंच मंडलाच्या विरोधात मंडल यात्रा काढून तत्कालीन पंतप्रधान VP Singh यांचे जे काही सरकार होते त्या सरकार पाडणाऱ्यांचा इतिहास देखील लोकांना माहीत असणं गरजेचं आहे. ओबीसीचे खरे हितचिंतक कोण आणि विरोधक कोण हे जनतेला समजलं पाहिजे. ही यात्रा क्रांती दिवस अर्थातच 9 ऑगस्ट रोजी nagpur येथून सुरू होईल. पक्षाच्या ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा राज्यभर फिरणार आहे. पहिल्या टप्प्यात Vidarbha तील 11 जिल्ह्यांमध्ये सभा घेण्यात येणार असून तालुका स्तरावरही जागृती सभा आयोजित केल्या जाणार आहेत. या सभांमधून शरद पवार यांनी ओबीसी समाजासाठी केलेल्या कार्याचा लेखाजोखा जनतेसमोर मांडला जाणार आहे. तसंच मंडल आयोगाच्या अंमलबजावणीमुळे शिक्षण, नोकरी आणि राजकारणात राज्यातील ओबीसी समाजाला मिळालेल्या संधीची माहिती देखील करून देण्यात येणार आहे. तसंच भाजपने ओबीसी समाजाच्या विरोधात काम केल्याचा आरोप करत त्यांच्या धोरणांचा पर्दाफाश किंवा त्यांची धोरणं जी काय आहेत त्याचं देखील विश्लेषण किंवा ते खोडून काढलं जाणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या संस्थांच्या निवडणुकांमध्ये ओबीसी मतदारांना आकर्षित करून पक्षाची ताकद वाढवणं, राज्याच्या राजकारणात ओबीसी मतदार हा एक महत्त्वाचा घटक आहे. स्थानिक स्वराज्य संस्था ज्या की जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतर काही ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये जे ओबीसी समाज आहे किंवा मतदार आहे त्या मतदारांना प्रभावित करण्यासाठी किंवा त्यांच्यावरती आपल्या पक्षाचा प्रभाव कशा पद्धतीने जाईल यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. विशेषतः महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी ओबीसी मतदारांना आकर्षित करण्यासाठी रणनीती आखलेली आहे. भाजपने ओबीसी समाजाला आकर्षित करण्यासाठी किंवा विविध योजना आणि प्रचार यंत्रणा राबवलेल्या आहेत. मात्र शरद पवार गटाने भाजपवरती ओबीसी विरोधी धोरणांचा आरोप केलेला आहे. सलील देशमुख यांच्या मते भाजपचा जो काही ओबीसी प्रेम आहे ते एक पुतना मावशीसारखे आहे. भाजपने 27% ओबीसी आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयातून मंजुरी मिळवण्यात यश मिळवलं आहे, मात्र ज्यामुळे त्यांना निवडणुकीत फायदा देखील होऊ शकतो. परंतु शरद पवार गटाचा दावा आहे की मंडल आयोगाच्या अंमलबजावणीत भाजपचा वाटा हा नगण्य स्वरूपाचा आहे. तर शरद पवारांनीच याची सुरुवात केली. काँग्रेसने MahavikasAghadi चा भाग म्हणून ओबीसी मतदारांना लक्ष्य केलं आहे, मात्र त्यांचा प्रचार हा प्रामुख्यानं शहरी आणि ग्रामीण भागातील सामान्य मतदारांवर केंद्रित आहे. काँग्रेसने मंडल आयोगाच्या समर्थनार्थ भूमिका घेतली असली तरी देखील शरद पवार गटासारखी आक्रमक रणनीती त्यांच्याकडे दिसत नाहीये. शिवसेना उबाठाने देखील MahavikasAghadi च्या माध्यमातून ओबीसी मतदारांवर लक्ष केंद्रित केलं आहे, मात्र त्यांचा प्रचार किंवा जे काही प्रचार यंत्रणा आहे हा मराठी अस्मिता आणि हिंदुत्व यावरती त्यांचं अधिक लक्ष केंद्रित केलेलं आहे. शरद पवार गटाच्या तुलनेत शिवसेनेची ओबीसी केंद्रित रणनीती ही कमी प्रभावी आहे, कारण त्यांनी मंडल आयोगावरती विशेष असा जोर दिलेला नाही आहे किंवा त्या पद्धतीने ओबीसी मतदार आपल्याकडे खेचण्यासाठी प्रयत्न केलेले अद्याप तरी दिसत नाही आहे. ajit pawar गटानेही स्थानिक निवडणुकांसाठी तयारी सुरू केली आहे, मात्र पक्षफुटीमुळे त्यांचा प्रभाव कमी झाला आहे. शरद पवार गटानं ajit pawar गटावरती पक्षात लोकशाहीचा अभाव असल्याचा आरोप देखील केला आहे, ज्यामुळे ओबीसी मतदारांमध्ये शरद पवार यांच्याबद्दल सहानुभूती वाढू शकते. शरद पवार यांनी 1990मध्ये महाराष्ट्रात मंडल आयोग लागू करून ओबीसी समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये 27% आरक्षण मिळवून दिलंय. हा इतिहास जनतेला स्मरण करून देणं ही त्यांची प्रमुख रणनीती देखील या यात्रेच्या माध्यमातून असणार आहे. भाजप ओबीसी विरोधी धोरणांचा आरोप करत sharad pawar स्वतः सभांमधून आणि पत्रकार परिषदांमधून आपली भूमिका मांडणार आहेत. Vidarbha पासून सुरुवात करून प्रत्येक तालुका आणि जिल्ह्यात सभा घेऊन राज्यातील स्थानिक नेत्यांना यामध्ये सक्रिय करण्याचा देखील एक प्रकारे प्रयत्न असणार आहे. या दौऱ्यात sharad pawar कवी, लेखक आणि क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवरांशी संवाद देखील साधणार असून यामुळे ओबीसी समाजासह इतर समाज घटकांनाही आकर्षित करण्याचा एक प्रयत्न आहे. sharad pawar यांचा nagpur दौरा हा केवळ यात्रेचा शुभारंभ नाही, तर एक व्यापक अशी राजकीय रणनीतीचा भाग देखील आहे. या यात्रेदरम्यान Vidarbha तील आणि राज्यातील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी निवडणूक रणनीतीवरती चर्चा, तसंच कवी, लेखक आणि क्रीडा क्षेत्रातील किंवा इतर काही क्षेत्रातील जे मान्यवर आहेत त्या मान्यवरांशी संवाद देखील साधून सामाजिक जोड वाढवणे आणि मतदारांना आपल्याकडं खेचणं, कार्यकर्त्यांना ॲक्टिव्ह करणं आणि यात्रेचे हे उद्दिष्ट आणि पक्षाची भूमिका जनतेसमोर मांडणं अशी विविध प्रकारची रणनीती यामागे असू शकते. सर्वोच्च न्यायालयाने नुकतीच महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी 27% ओबीसी आरक्षणाला मंजुरी दिली आहे. त्यामुळे ओबीसी मतदारांचा प्रभाव देखील वाढला आहे. sharad pawar यांची ही यात्रा ओबीसी मतदारांना एकत्र करण्यात किंवा आणण्यात यशस्वी ठरल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला मोठा फायदा होऊ शकतो. विशेषतः Vidarbha आणि मराठवाड्यात जिथं ओबीसी मतदारांची संख्या लक्षणीय आहे, जास्त आहे, तिथे ही रणनीती निर्णायक ठरू शकते. sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील ओबीसी जनजागृती जी काही मंडल यात्रा आहे, ह्या मंडल यात्रा ही स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी एक महत्त्वाची राजकीय खेळी किंवा डाव म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मंडल आयोगाच्या अंमलबजावणीचा इतिहास आणि भाजपच्या कथित ओबीसी विरोधी धोरणांचा यामध्ये पर्दाफाश करत ही यात्रा ओबीसी मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यात यशस्वी होऊ शकते. इतर पक्षांच्या तुलनेत sharad pawar यांची रणनीती आर्थिक लक्ष आणि अधिक लक्ष केंद्रित देखील या माध्यमातून आणि आक्रमक अशी शैली यामध्ये वापरली जाऊ शकते. किंवा येत्या काही महिन्यांत ही यात्रा राज्याच्या राजकारणात किती परिणाम घडवते हे मात्र येणाऱ्या काळातच समजणार आहे. आणि येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, नगरपालिकेच्या, तर त्या माध्यमातून कशा पद्धतीनं हे मतदारांना आपल्याकडे खेचतात आणि त्याचं मतात परिवर्तन होऊन आपल्या किती जागा येतात हे देखील आता पाहावं लागणार आहे. मात्र भाजप झालं, शिवसेना शिंदेगट झालं, शिवसेना UBT झालं किंवा काँग्रेस किंवा इतर जे काही छोटे मोठे जे पक्ष आहेत ते कशा पद्धतीनं आता रणनीती आखतात आणि जागा मिळवतात हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र कोर्टानं निकाल दिल्याच्या नंतर आता ओबीसींच्या आहे जैसे ते परिस्थितीमुळे महाराष्ट्रात राज्याच्या राजकारणात कशा प्रकारे निवडणुकांचं, स्थानिक स्वराज्य संस्थांचं हे वारं वाहतं ते पाहावं लागणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या sahyadri express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.